नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडी आणि ज्वेलरीप्रमाणे सध्या मंगळसूत्रामध्येही भरपूर नवनवीन व्हरायटीज पाहायला मिळत आहेत. सोन्याच्या मंगळसूत्राप्रमाणे सध्या आर्टिफिशियल मंगळसूत्रही खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. पारंपरिक आणि फॅन्सी अशा सगळ्याच डिझाईन्समध्ये मंगळसूत्राचे विविध पॅटर्न मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. जसे आपण पारंपरिक लुकवरती पारंपरिक मंगळसूत्र घालतो, तसेच डिझायनर साडीवरती नाजूक आणि फॅन्सी मंगळसूत्र हे जास्त सुंदर आणि आकर्षक दिसतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले पोवळामणी मंगळसूत्राचे खूप सुंदर अशा डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे रिच ब्युटिफुल पोवळा मंगळसूत्राची सध्या खूपच फॅशन सुरू आहे. गोल्डन चेनमध्ये काळे मणी आणि त्यात कोरल पोवळा मण्याचे सुंदर कॉम्बिनेशन असलेले हे मंगळसूत्र खूपच आकर्षक आणि युनिक लुक देतात. पारंपरिक साडीपासून ते फॅन्सी साडीवर असे मंगळसूत्र घातल्यावर तितकेच एलिगंट आणि पारंपरिक टच देतात. हे मंगळसूत्र एक सर, दोन सर, तीन सर अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला हव्या त्या डिझाईन्समध्ये तुम्ही असे मंगळसूत्र कस्टमाइज करून घेऊ शकता. जर तुम्हाला पारंपरिक मंगळसूत्रामध्ये ट्रेंडी लुक हवा असेल तर तुम्ही असे रेखीव आकर्षक पोवळामणी मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. गोल्डन चेनमध्ये किंवा काळ्या मण्यांच्या सरीमध्ये असे ब्युटिफुल कोरल मणी खूपच आकर्षक दिसतात. असे नाजूक चेन पॅटर्नमधले पोवळामणी मंगळसूत्रही खूपच आकर्षक वाटतात. जर तुम्हाला नाजूक डिझाईनचे मंगळसूत्र घालायला आवडत असतील तर तुम्ही असे पर्ल, ब्लॅक मणी आणि कोरल मणी असलेले कॉम्बिनेशनचे मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. असे मंगळसूत्र सिल्क साडीपासून ते डिझायनर साडीवरती घातल्यानंतर खूपच सुंदर वाटतात. या मंगळसूत्रामध्ये विविध डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. ह्या मंगळसूत्रामध्ये पारंपरिक वाटी डिझाईन्सपासून ते मोत्याचे पॅन्डेंट, बॉल पॅन्डेंट अशा वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये हे मंगळसूत्र असल्याने महिला असे मंगळसूत्र घालण्याला खूपच पसंती देत आहे. असे ब्युटिफुल लुक देणारे कोरल म्हणजेच पोवळामणी मंगळसूत्र तुम्ही साडीसोबतच ड्रेसवरतीही घातल्यावर खूपच आकर्षक आणि क्लासी लुक देतात. या मंगळसूत्रामध्ये काळ्या मण्यांच्या सरीमधले असे हेवी पॅटर्नचे मंगळसूत्र खास प्रसंगी साडीवर घातल्यावर खूपच सुंदर आणि आकर्षक दिसतात. ह्या पोवळा मंगळसूत्रामध्ये असे मोत्याचे पॅन्डेंट असलेले मंगळसूत्रही खूपच क्लासी वाटतात. या मंगळसूत्रामध्ये सध्या असे लक्ष्मी डिझाईनचे मंगळसूत्रही खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या मंगळसूत्रामध्ये काळ्या मण्यांची सर किंवा अगदी चेनमधली नाजूक फॅन्सी डिझाईन्सही पाहायला मिळतात. जर तुम्हालाही नवनवीन युनिक डिझाईनचे मंगळसूत्र ट्राय करायला आवडत असतील तर तुम्ही आर्टिफिशियल किंवा गोल्डमध्ये असे मंगळसूत्र नक्कीच बनवून घेऊ शकता. नेहमी साडीवरती तेच सिंपल मंगळसूत्र घालण्यापेक्षा वेगवेगळ्या साडीवरती असे वेगवेगळ्या डिझाईनचे मंगळसूत्र घातल्यावर तुम्ही तितक्याच सुंदर आणि आकर्षक दिसाल. ह्या पोवळा मंगळसूत्रामध्ये सध्या असे सिल्वर डिझाईनचे मंगळसूत्रही पाहायला मिळतात. ऑफिस वेअर किंवा डेली यूज क्लासी लुकसाठी तुम्ही असे मंगळसूत्र ट्राय करू शकता. जर तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटिफुल पोवळामणी मंगळसूत्राचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.